नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, घासाला पाणी लावलंय, टाकीवरफ्लो झाली, हे बघ, पूर्ण पाणी खाली येत आहे. तर आपल्याला घासाला पाणी लावायचं आहे, कारण की काल पण काही पाऊस झाला नाही आणि आज पण काही पावसाची शक्यता नाहीच आहे, कारण की ऊन कडक पडलंय. त्यामुळे आज घासाला पाणी लावून घास भरला की आज आणि रात्रीचा घास होऊन जाईल, कारण की आज रविवार आहे, त्यामुळे रात्री पण लाईट राहील. तर आज दिवसभर आणि रात्री झाला की लगेच आपल्याला गावाजवळचं जे शेत आहे तिथे पाणी लावायचं आहे, कारण की इकडच्या मक्याला जे आहे ते मागे झिमझिम वगैरे चालू होती त्यावेळेस आपण खाद मारली, पण गावाजवळचं जे शेत आहे तिथंच नेमकी खाद मारायची राहून गेली आहे. त्यामुळे मग तिथे पाणी लावून आणि लगेच जेवढं होईल तेवढी खाद मारून घ्यायची, जेवढं भरलं की तेवढं, जसं जसं चालेल तसं तसं मी तुम्हाला दाखवेनच. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये दिवसभर काय होतं बघा. तर हे बघा, इतकी कडक उन्हाची ताप पडली, पावसाचं तर कुठं नामोनिशाण पण नाही आहे. आणि सकाळपासून म्हणजे इतकं ऊन आहे, सकाळी 7 वाजेपासून जसं ऊन स्टार्ट झाले तर आता 3 3:30 वाजत आले, तरी पण ऊन कमी व्हायचं नावच घेत नाही. दुपारी तर इतकं ऊन होतं, आम्ही बागेत गेलो होतो त्यावेळेस थोडंसं काम केल्यानंतर घरी आलो आम्ही, कारण की इतकं प्रचंड ऊन होतं. परत मग आता थोडंसं म्हणायपेक्षा आता वेळ झाली, त्यामुळे मग गायांचा चारा पाणी करून घेऊ, त्यामुळे मग बाहेर निघालो होतो. तर आज घासाला पाणी लावलेलं होतं, बघू आता किती झालं आहे घास भरायचं. तर ते भरत होते घास, तर मी चालले आता. तर इकडच्या ही जी मका आहे हिला काय एवढं अजून ताण वाटत नाही, फक्त आता गावाजवळचं जे शेत आहे त्यालाच पाणी लावायचं आहे. बघू आता आज जर झाली घास भरायचं तर उद्यापासून लावाच लागणार आहे तिकडे. तर ऊनच इतका चटका आहे. तर कुठे कुठे पाऊस आहे मला कमेंटमध्ये सांगा, आणि ऊन पण कुठे कुठे आहे ते पण सांगा. मका जी आहे ती आता गळ्यापर्यंत लागायला लागली.
इतक्यात मोठी होईल. तुरे पण टाकून देईल. तर तुरे टाकल्यानंतरच मग पावसाची गरज राहील बिट्टीची निघायच्या वेळेस. लईच मुंग्या आहे येड्यासारख्या. तर हे बघा घासाला पाणी भरलंय. तर एवढा असा घास म्हणजे भरायचा झाला आहे. भरायचं म्हणजे त्याचं लय ना भेगाळ आहे, त्यामुळे कुठून कुठून पाणी निघलंय तेच कळत नाही. भरपूर अशा ठिकाणावरून पाणी निघले. तर मुंग्या पण त्या ज्या लाल मुंग्या असतात त्या पण भरपूर प्रमाणात निघाल्या. हे बघ इकडची वाफे पाणी दिसते, भरायचे झाले. पुढचं वरचं जे आहे ते ते पण पूर्ण झालंय, पण मुंग्याच खूप, तेव्हा त्यांना तर खूप चावलंय. मुंग्याच खूप प्रमाणात आहे. मला आले आले चावलं. हे बघा इकडं पण भरायचं झालंय. तर घास जो आहे तो कटिंगला नव्हताच. हे बघा पूर्ण कटिंग झाली घासाची, त्यामुळेच बांधच कापून घेतोय. गवत पण भरून द्यायचं आता हे, ते पण काही एवढं वाढलं नाही. तर नसल्या असल्याला बरं असतं, त्यामुळे लावलेलं एवढं गवत. चला ना मग, चला आता आम्ही इकडचा बांध कापायचा आज आम्हाला. मक्याच्या या साईडचा. तर बघा एकदम साफ आभाळ झालंय, कुठं भरलेलं सुद्धा दिसत नाही. एक पण ढग वगैरे आलं नाही पावसाचा, एकदम साफ स्वच्छ झालाय. तर हे बघा संध्याकाळचा असा मोसम झालाय. 7:30 वाजले, 7:30 वाजेचा मोसम आहे हा. तर हे बघा इकडच्या साईडनी पूर्ण असं काळं ऊन आलंय, पण पावसाचा काही अजून पत्ता नाही आहे. तर ह्या बाजूने पण मस्त असं, पण हवा सुटली आहे गाराशी. हवा अशी दिवसभर पण चालूच होती आणि कडक ऊन होतं आज त्यामुळे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये.